दिलेला शब्द, निभावलेलं वचन. बदलापुरात उभारला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा भव्य पुतळा. 2015च्या निवडणुकीत जनतेला दिलेला शब्द आणि तो निभावण्याची जबाबदारी हेच शिवसेनेचं वैशिष्ट्य. नगराध्यक्ष होताच वामन म्हात्रे यांनी 2च महिन्यात तो शब्द कृतीत उतरवला. भगवती हॉस्पिटलजवळ रमेशवाडी येथे भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा भव्य पूर्णाकृती पुतळा उभारण्यात आला. फक्त 1 कोटी रुपयांचा निधी वापरून युद्ध पातळीवर हे काम पूर्ण करण्यात आले. याचबरोबर सोनवली येथील बाबासाहेब आंबेडकर स्मारक प्रकल्पालाही नवा वेग देण्यात आला. पालिकेकडून तब्बल 1.5 कोटी रुपयांचा अतिरिक्त निधी मंजूर करून कामाला गती मिळाली. डॉक्टर बाबासाहेबांच्या विचारांना सन्मान देत शिवसेनेने बदलापूरच्या भूमीवर उभारलेले हे स्मारक म्हणजे संविधान, समता आणि विकास यांचा संगम आहे. हीच आहे शिवसेनेच्या धनुष्यबाणाची खरी ओळख.